नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade आणि तुम्ही पाहताच माझं YouTube channel Rahul Dabhade official. तर आजचा विषय आपला ग्लोबल वॉर्मिंगबद्दल असणार आहे. तर ही माझी फर्स्ट व्हिडिओ यूट्यूबवरती. तर मला असं वाटतं की globalwarming सध्याच्या काळामध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे हा विषय मी या व्हिडिओद्वारे कव्हर करणार आहे. तर globalwarming actually दोन गोष्टींमुळे होत असतात. एक तर डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगलतोड आणि फॉसिल फ्यूल म्हणजे आपण जीवाश्म इंधन ज्याला बोलतो. तर या दोन गोष्टी आपल्या ग्लोबली खूप इम्पॅक्ट करत असतात आपल्या इकोसिस्टमवरती आणि दुसरी गोष्ट आपल्या कम्युनिटीजवरती. इकोसिस्टम म्हणजे पर्यावरण आणि कम्युनिटीज म्हणजे आपण ज्याला आपण ज्या प्रजाती आहेत, ज्या जीवित प्रजाती आहेत पृथ्वीवरती, त्या गोष्टी, या दोन गोष्टीवरती इतका इम्पॅक्ट करत असतो. globalwarming हे आपण डायरेक्टली कमी करू नाही शकत, त्यासाठी आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर करून या गोष्टी कमीत कमी करता येते. तर ह्यासाठी आपल्या प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली आणि ग्लोबली या गोष्टींना आपल्याला इम्पॉर्टन्स देणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये globalwarming काय आहे, ती कशामुळे होते व तिला कशा प्रकारे आपण कमी करू शकतो, या आजच्या व्हिडिओजमध्ये आपण हे कव्हर करणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला फॉसिल फ्यूलवरून रिन्युएबल एनर्जीकडे शिफ्टिंग केलं पाहिजे. तर आता रिन्युएबल एनर्जी म्हणजे काय, की ज्या नॅचरली एनर्जी आपल्याला अर्थवरती मिळतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल हवेतून जे आपण एनर्जी आपल्याला मिळते, म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्या पवनचक्क्या असतात किंवा पाण्यातून आपण हायड्रो इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो, किंवा दुसरी गोष्ट आपल्याला सौर ऊर्जेतून आपण एनर्जी जनरेट करतो. तर ह्या ज्या तिन्ही गोष्टी आहेत या नॅचरली गोष्ट आहेत अर्थवरती, पृथ्वीवरती. तर ह्या गोष्टी गव्हर्नमेंटनी आणि कॉर्पोरेटनी जास्तीत जास्त ह्या गोष्टीकडं त्यांच्या कंपनीज इस्टॅब्लिश केल्या पाहिजे आणि गव्हर्नमेंटनी जेवढ्या सबसिडीज आहेत त्या सगळ्या ह्या गोष्टीवरती लागू केल्या पाहिजे, की जेणेकरून येणारे जे काही जनरेशन आहेत ती सगळ्या या फील्डमध्येच त्यांची मॅन्युफॅक्चरिंग किंवा या प्रोड्यूस करून जास्तीत जास्त ग्लोबल वॉर्मिंगचा इम्पॅक्ट करू शकतात. तर आता फॉर एक्झाम्पल आपल्या तुम्ही बघत असाल डेन्मार्क हे युरोपमध्ये एक कंट्री आहे. तर ती डेन्मार्क मला असं वाटतं साधारण महाराष्ट्र एवढं त्याचं क्षेत्रफळ असेल, पण ते डेन्मार्क एवढं ॲडव्हान्स कंट्री आहे, तर ती त्याची 40% ही जी एनर्जी आहे ती पूर्ण आणि पूर्ण विंड एनर्जी म्हणजे आपण पवनचक्क्या ज्या तिथे आहेत त्याच्यावरती ती 40% एनर्जी त्यांच्या कंट्रीमध्ये जनरेट करते आणि त्याला तिथं गव्हर्नमेंटची सबसिडीज वगैरे त्या जी कंपनी जी जनरेट करते त्याच्यावरती पूर्ण त्यांना सबसिडीज वरून टॅक्स डिडक्शन सगळ्या या गोष्टी त्या गव्हर्नमेंट त्यांना सहकार्य करून तिथं एनर्जी प्रोड्यूस करतात. तर या गोष्टीवरती आपण विचार केला पाहिजे. तर चला मग आपण आता सेकंड गोष्ट काय आहे ती आपण पाहूया. तर सेकंड गोष्ट म्हणजे प्रत्येक कंपन्यांनी आपलं प्रोडक्ट हे क्वालिटी प्रोडक्ट प्रोड्यूस केलं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही आयफोन बघा, आयफोन हे प्रोडक्ट खूप रेअर आहे मार्केटमध्ये, म्हणून त्याची कॉस्ट व्हॅल्यू खूप जास्त आहे.
तर अशा वेळेस काय होतं की ते रिसायकलची जी प्रोसिजर आहे ती लवकर येत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अँड्रॉइड बघा, अँड्रॉइडचं मॅन्युफॅक्चरिंग खूप हाय लेवल आहे आणि त्यांचे प्रोडक्ट पण खूप आहेत. त्याच्यामुळं क्वालिटी नसल्यामुळे त्यांचं रिसायकलची प्रोसेस लवकर होते. मग अशा वेळेस जी रिसायकलला जी एनर्जी यूज होते ती भरपूर प्रमाणात होते आणि त्याने पण globalwarming होतं. त्यामुळे मार्केटमध्ये कंपन्यांनी क्वालिटी प्रोडक्ट जर आणलं तर त्यामुळे रिसायकलची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर येणार नाही आणि त्याच्यामुळे एनर्जी खर्च होणार नाही रिसायकलसाठी. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाने EVचा वापर केला पाहिजे. तुम्ही पाहत असाल की जेवढे युरोपियन कंट्रीज आहेत, म्हणजे मोस्टली नॉर्वे ही 80% त्यांचं कार सेल हे EVs आहेत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही विचार करू शकता की तिथं कार्बन एमिशन किती कमी असेल. तर मला असं वाटतं की वेस्टर्न कंट्री जे आहेत ते जास्त त्यांचा फोकस ग्लोबल वॉर्मिंगवरती आहे, म्हणजे ईस्टर्न कंट्रीजपेक्षा. तर ह्या गोष्टीबद्दल थोडा विचार केला पाहिजे. अशा प्रकारे जे काही ॲग्रिकल्चर फील्डमध्ये जे काही फार्मर काम करतायत, वर्किंग करतायत, तर अशा फार्मरनी जास्तीत जास्त सस्टेनेबल ॲग्रिकल्चर केलं पाहिजे, फार्मिंग केली पाहिजे. तर म्हणजे फॉर एक्झाम्पल ॲग्रो फॉरेस्ट्री एक चांगलं उदाहरण आहे, त्याच्यामुळे आपल्याला कार्बन एमिशन पण कमी करता येतं. दुसरी गोष्ट सॉइल जे म्हणजे हेल्थ, सॉइलची हेल्थ ती पण आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला वाढवता येते. तर पाचवी गोष्ट म्हणजे आपल्याला वेस्ट मॅनेजमेंटकडे लक्ष दिलं पाहिजे. तर वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे आपलं जे काही मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांकडून जे काही वेस्ट प्रोडक्ट बाहेर पडतात किंवा घरातून आपण जो कचरा बाहेर टाकतो, ते ह्या ज्या काही म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत हे जवळपास जे काही लँड आहेत, जवळपास जे काही ओपन लँड आहे तिथं जाऊन ते लोक प्लेस करतात. मग अशा प्रकारे जे काही ते ओपन जागेवरती जे काही वेस्ट आहे त्यांचं काही कालांतराने तो जो वेस्ट कचरा आहे त्याचं मिथेनमध्ये रूपांतर होतं आणि तो एक घाण प्रकारचा वायू आपण स्मेल येत असते आपल्याकडे. तर ॲक्च्युली ते आरोग्याला खूप घातक असते. तर या गोष्टी कमी करण्यासाठी आपण जे काही वेस्ट प्रोडक्ट टाकतो त्याच्यामध्ये आपल्याला बघायला हवं की एखादी गोष्ट ती उपयोगामध्ये आहे का, त्याचा आपण रिसायकल करू शकतो का. तर ह्या अशा गोष्टी केल्यामुळे कमीत कमी आपल्याला कार्बन एमिशन कमी करता येईल. तर फॉर एक्झाम्पल सॅन फ्रान्सिस्को हे USA मध्ये एक सिटी आहे, तर त्याचं 80% सॅन फ्रान्सिस्कोमध्ये जे काही मटेरियल, वेस्ट मटेरियल जे काही बाहेर पडतात ते लोक 80% त्याचा युटिलाइज रिसायकलमध्ये करतात आणि फक्त 20% हे फक्त त्यांचा लँडमध्ये ते ॲज अ कंपोज होतं. फक्त मिथेन निघणारा फक्त 10-20% येतो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही विचार करा की रिसायकल ही किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि वेस्ट मॅनेजमेंट करणं हे किती इम्पॉर्टंट रोल आहे globalwarming कमी करण्यामध्ये. तर सहावी गोष्ट म्हणजे अशी की ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे काही पाऊल उचलले गेलेले आहेत, ज्या काही पॉलिसी जनरेट केलेल्या आहेत, त्या प्रत्येक कंट्रीजनी कठोरपणे त्याचं पालन केलं पाहिजे. तर आता तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही बघितलं असेल की जे काही म्हणजे कॅनडा आहे कंट्री, कॅनडामध्ये कार्बन टॅक्सेस हे खूप हायली कलेक्ट केले जातात आणि अशा प्रकारे ते लोक तिथं globalwarming control करतात. 2015मध्ये म्हणजे 2015मध्ये जे पॅरिस ॲग्रीमेंट झालं होतं त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की ग्लोबली जे काही कंट्रीज आहेत, त्या इंडस्ट्रीज आहेत, त्यांना 1.5 सेंटीग्रेड याच 1.5 सेंटीग्रेडच्या आतमध्ये तापमान आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे, तरच आपण येत्या भविष्यामध्ये आपण ग्लोबल वॉर्मिंगला कंट्रोल करू शकतो. हे असं या गोष्टी सांगा, फक्त 1.5 सेंटीग्रेड. तर याचा अर्थ तुम्ही बघा की या अर्थवरती, पृथ्वीवरती फक्त आपलं 1.5 डिग्री जर ग्लोबली टेम्परेचर वाढलं ते त्याच्यावरती तर किती याचे घातक परिणाम होऊ शकतात, हे पुढच्या आपण टॉपिकमध्ये आपण कव्हर करूया. तर सातवी गोष्ट म्हणजे अशी की ज्या काही आपल्या हॅबिट आहे रोजच्या डेली, जे आपल्या हॅबिट आहेत त्याच्यामध्ये आपल्याला व्हेरिएशन केले पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जे आपले जो काही डाएट आहे, तर मला असं वाटतं की जास्त असं वर्ल्ड ग्लोबली नॉनव्हेज खाणारे भरपूर आहेत, व्हेज खाणारे खूप कमी आहेत. तर नॉनव्हेज हे आपल्याला कमीत कमी केलं पाहिजे आणि जास्त असं ग्रीनकडे आपण वळालो पाहिजे व्हेज डाएटकडे, कारण की नॉनव्हेज खाल्ल्यामुळे पण थोडंसं कार्बनला थोडंसं सपोर्ट होतो. आणि दुसरी गोष्ट, जे काही आपण जे काही शॉपिंग करायला जातो, जे काही आपण प्रोडक्ट बाय करतो कोणते असेल ना, जास्त जास्त प्लॅस्टिकचा वापर कमी केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काही आपण लेदर प्रोडक्ट परचेस करतो ते कमी केले पाहिजे. जास्त जास्त कॉटन्स वगैरे जे काही नॅचरल प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे, जे इको फ्रेंडली आहे ते आपण यूज केले पाहिजे. जास्तीत जास्त पेपर्स वगैरे या गोष्टींचा वापर नाही केला पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे म्हणजे आता मॅसेजिंग वगैरे इलेक्ट्रॉनिक या गोष्टीचा जास्त वापर केला की तेवढंच आपल्याला पेपर जे आपण प्रोडक्शन करतो ते झाडांमुळेच करतो, तर त्याचं तेवढंच कमी होईल इम्पॅक्ट. वृक्षतोड वगैरे कमी होतील जिथे आपण पेपरचा वापर कमी करू. तर ह्या गोष्टी आपण हे केल्या पाहिजे, म्हणजे थोडंसं इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे या गोष्टींवरती. तुम्ही पाहिलं असेल की ग्रेटा थनबर्ग ही एक महिला आहे, त्यांनी फ्रायडे फॉर फॉर्च्यून he movement he green ॲक्टिव्हिझमसाठी राबवलेली होती. तर तुम्ही हे गुगलवरती सर्च करून बघा की खूप चांगली मुवमेंट होती ती. तर अशा प्रकारे आपल्याला या अशा मुवमेंट आपल्याला राबवल्या पाहिजे प्रत्येक कंट्रीजमध्ये. तुम्ही बघितलं असेल की ग्रेटा थनबर्ग ही एक मुलगी आहे 22 वर्षाची, तर तिने फ्रायडे फॉर फॉर्च्यून ही एक मुवमेंट ही ग्रीन ॲक्टिव्हिस्ट ही एक राबवलेली होती. तर अशीच मुवमेंट आपल्याला वर्ल्ड वाईड प्रत्येक कंट्रीजमध्ये अशी तिला सपोर्ट करून किंवा तशा प्रकारे आपण ती मुवमेंट अशी राबवली पाहिजे. तर याच्याने भरपूर आपल्याला फायदा होईल globalwarming control करण्यासाठी. आठवी गोष्ट म्हणजे CCS technology सारख्या, म्हणजे CCS म्हणजे कार्बन कॅप्चरिंग स्टोरेज, ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये आपण कार्बन स्टोरेज करू शकतो. म्हणजे जे काही वायुमंडळामध्ये कार्बन आहे त्याच्यामध्ये आईसलँड ही खूप अग्रेसर आहे त्या टेक्नॉलॉजीमध्ये. तर अशा प्रकारे आईसलँडची क्लाइम वर्क्स फॅसिलिटी ही हवेतला CO2 कमीत कमी करून त्याला स्टोरेज करून क्लाइमवर्क्स फॅसिलिटी आईसलँडची ही हवेतील CO2 storage करून जास्तीत जास्त कार्बन हा कमी करण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे कन्क्लुजन असं येतं की ग्लोबल वॉर्मिंग हे भरपूर ग्लोबल वॉर्मिंग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणावरती आपल्याला मल्टिपल सोल्युशन आपल्याला शोधले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या ज्या काही हॅबिट्स आहेत आणि आपल्या ज्या काही डेली हॅबिट्स आहेत आणि दुसरी गोष्ट आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला रिन्युएबल एनर्जीजकडे आपल्याला कल केला पाहिजे. ते ज्या काही कंपनीज आहेत ज्या ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी ज्या काही आता वर्किंग करतायत, तर अशा कंपनीजना आपण कोलॅबोरेट केलं पाहिजे, तरच आपण एक चांगल्या भविष्याकडे आपण वाटचाल करू शकतो. मार्गारेट मीड या लेडीने सांगितलं की एक छोटंसं जरी तुमचं पाऊल असेल, एक छोटंसं ग्रुप जरी असेल, तर तरी तुम्ही भरपूर प्रमाणावरती ह्या गोष्टी तुम्ही करू शकतात आणि या चेंजेस तुम्ही आणू शकतात. फक्त तुमची जी मेंटॅलिटी आहे ती पॉझिटिव्ह पाहिजे कोणतीही तुम्ही गोष्ट करायला गेले तर. तर अशा प्रकारे त्यांनी त्यांचं वक्तव्य होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही क्लायमेट बद्दल तुमचं जे काही मत आहे, तुम्हाला काय वाटतं ग्लोबल वॉर्मिंग बद्दल, तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. आणि जास्तीत जास्त जे जे काही असे इंटरेस्ट आहे, ज्यांना ग्लोबल वॉर्मिंग बद्दल काही काळजी आहे, असे ग्रुप्स आहेत, तर तुम्ही नक्की त्यांना जॉईन करा. जास्तीत जास्त घरामध्ये रिन्युएबल एनर्जीचा वापर करा आणि that's it. आणि काळजी घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ फर्स्ट होता माझा, त्याच्यामुळं काही चुकून काय राहिलं असेल किंवा एखादा शब्द <laughs> रिपीट केला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल हा शब्द मला असं वाटतं मी जास्त वेळा घेतलेला आहे. आणि यूट्यूबवरती जे माझं चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा पुढच्या व्हिडिओज बघण्यासाठी. तर नमस्कार.